नमस्कार माझं नाव ऋषिकेश नंदकुमार मिस्त्री मी आता माझा आईचा हा व्हिडिओ घेत आहे हा व्हिडिओ घेण्याचं कारण असं हे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत आहात तुम्हाला ऑटोमॅटिक मी हा व्हिडिओ खा घेत आहे आई तू मागे गेल्या आठवड्यामध्ये डॉक्टरांकडे गेली होती डोळ्याच्या तपासणीसाठी तेव्हा डॉक्टरांनी तुला डोळ्यामध्ये काय प्रॉब्लेम सांगितला त्यानंतर मी माझ्या मुलाला सांगितलं असं असा प्रॉब्लेम आहे डॉक्टर असं असं बोलतात त्यामुळे मुलाने मला सांगितलं हे अमृत ज्यूस आहे ते राखू शकता मी एक थेम टाकत जा दोन्ही डोळ्यात आणि बघ तुला कसं वाटते ते आणि मग डॉक्टरांकडे जाऊन परत चेकअप कर मग डॉक्टर काय बोलतात ते थुपक असं मी हे चार दिवस सतत टाकलं त्याच्यानंतर मला स्पष्ट दिसायला लागलं खाज वगैरे हो यायची बंद झाली आणि त्याच्यानंतर मी डॉक्टरकडे गेली आणि चेकअप केलं